देशासाठी रणभूमीवर अर्पण केले प्राण तयांना मुजरा पहिला मान तो माझा भारत देश. आणि या भारतामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रांत आहेत. बिहार, उरिसा, दिल्ली, कलकत्ता, कर्नाटक, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश. पण त्यापैकी सुसंस्कारित असलेला आपला महाराष्ट्र. याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजीराजे जन्माला आले, छत्रपती संभाजीराजे जन्माला आले, थोर साधू संत जन्माला आले, थोर क्रांतिकारक जन्माला आले. त्या छत्रपती शिवाजी राजांचा जय जयकार आपल्याला करायचा आणि मग ऐकायचा आहे पोवाडा. मी इथे असलेल्या सर्व भक्तांना विनंती करतो की छत्रपती शिवाजी राजांचा जय जयकार आपल्याला करायचा आहे. फक्त जय जयकार करताना दोन्ही हात असे वरती घ्यायचे आहेत आणि मग जय जयकार करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. वा वा वा, काय आवाज आला तुमचा. फक्त हा आवाज शंभर टक्क्यापैकी फक्त साठच टक्के आला. आता फक्त चाळीस टक्के बाकी आहे. जरा जोरात म्हणायचा छत्रपती शिवाजी महाराज की. आता जरा बरं वाटलं. आता ऐंशी टक्के काम झालंय, आता फक्त वीसच टक्के राहिले. जरा जोरात छत्रपती शिवाजी महाराज की. वा वा वा, पंच्याण्णव टक्के काम झालंय, आता फक्त पाचच टक्के राहिले. जरा जोरात छत्रपती शिवाजी महाराज की. आता बरं वाटलं, आता अठ्ठ्याण्णव टक्के काम झालंय. आता उरलेलं जे दोन टक्के आहे ना ते कार्यक्रमाच्या मध्यंतरी आपण कधीतरी घेऊयात. आता आपल्याला ऐकायचा छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास आणि मग ऐकायचंय वासुदेव, भारूड, पोवाडा, गोंधळ, लोकगीत असे वेगवेगळे कलाप्रकार आपल्याला ऐकायचे आहेत. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले. तो माझा महाराष्ट्र कसा आहे? कसा
कसं कसं?
महाराष्ट्र देश फाकडा
हय्या.
वाशाहीर हैया महाराष्ट्र देश फाकडा
वा शाहीर.
महाराष्ट्र देश फाकडा वरुणी रांगडा सह्याद्रीचा कडा वाहतो झरा अमृताचा
ए वाहतो झरा अमृताचा, वाहतो झरा अमृताचा,
दर्या खोऱ्यातून ममतेचा
वाहतो
विचार समतेचा हजी जी, वाहतो विचार समतेचा हजी जी, वाहतो विचार समतेचा हजी जी जी.
आदि नमन साधू संताला
हैया.
आदिन मन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, एकनाथाला, एकनाथाला,
तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जिरहाजी,
गुरु चरणाला जिरहाजी,
गुरु चरणाला जिरहाजी,
तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जिरहाजी, गुरु चरणाला जिरहाजी जी.
नमन माझे नित्यानंदाला हे.
हे, हा, हे, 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 हे.
नमन माझे नित्यानंदाला, नमन माझे नित्यानंदाला, गुरु माऊलीला, माता पित्याला, माळी शाहिरांना, पूज्य पिताजीना शाहिरान साज चढविला, शाहिरान साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला. जालना जिल्हा, जालना तालुक्याला
मुक्कामी जालना जिल्ह्याला.
शाहीर उगले गात पोवाड्याला, गात पोवाड्याला जिरहाजी,
गात पोवाड्याला जिरहाजी, गात
पोवाड्याला जिरहाजी,
शाहीर उगले गात पोवाड्याला, गात पोवाड्याला जिरहाजी, गात पोवाड्याला जिरहाजी, जिर जिर जी.
मंडळी असणारा हा महाराष्ट्र, जरा महाराष्ट्राच्या मातीमध्ये फिरूयात. काय काय ताकद आहे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये?
काय काय?
इथे गंगा, यमुना, गोमती,
ए, बोल शाहीर.
महाराष्ट्रातल्या नद्या बघा, भारतातल्या नद्या बघा. इथे गंगा, यमुना, गोमती, सिंधू, सरस्वती, गोदा, कावेरी, तापी, नर्मदा, कृष्ण जलभार,
तापी नर्मदा कृष्ण जलभार,
तापी नर्मदा कृष्ण जलभार,
नित्य पसरती भूमीवर फार, म्हणून हा
हिंद देश मज प्यार म्हणून हा हिंद देश मज प्यार म्हणून हा
जी जी, जी जी, हिंद देश मज प्यार जी जी जी.
असा नद्यांचा माझा भारत देश, माझा महाराष्ट्र, थोर साधू संतांचा माझा महाराष्ट्र. दरवर्षी लाखो भाविक मंडळी विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. ती माझी विठू माऊली कशी आहे?
कशी कशी?
विठुवारी उभा जगजेठी हे हा. माझी विठू माऊली कशी आहे बाबा ऐका.
कशी?
विठेवारी उभा जगजेठी त्या पुंडलिकासाठी चंद्रभागे तटी, चंद्रभागे तटी असे तीर्थक्षेत्र पंढरपूर,
असे
तीर्थक्षेत्र पंढरपूर, असे तीर्थक्षेत्र पंढरपूर,
साधू संताची गर्दी फार,
रामकृष्ण हरीचा गजर रामकृष्ण हरीचा गजर रामकृष्ण
हाजी जी, हाजी जी, हरीचा गजर हाजी जी जी.
महाराष्ट्रातले साधू संत ऐका. अहो निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई सावता माळी.
ते सावता माळी, धन्य ते सावता माळी. हा.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान आणि मुक्ताई. ताई ही नावं कशी पडली ऐका.
कशी कशी?
अहो ज्याने षडविकार जाळले आणि ज्याची वृत्ती निवली तो निव तो निवृत्तीनाथ. निवलेल्या वृत्तीला ज्ञानाची प्राप्ती म्हणून ज्ञानदेव. ज्ञान प्राप्तीला मार्ग सोपा म्हणून सोपान, आणि या सोप्या मार्गाला मुक्ती पाहिजे म्हणून नाव मुक्ताई ठेवलं.
हे
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई सावता माळी.
संत ते सावता माळी, संत ते सावता माळी.
हा.
अन भागवत धर्माची फडके पताका संताची मांदी आळी.
जी रजी हा जी रा रजी जी रजी हा जी रा रजी हे जी हे जी हे जी.
असा साधू संतांचा माझा महाराष्ट्र, क्रांतिकारकांचा माझा महाराष्ट्र, कसं जगावं शिकवलं त्या छत्रपती शिवाजी राजांचा माझा महाराष्ट्र. आणि कसं मरावं शिकवलं त्या छत्रपती धर्मवीर संभाजी राजांचा माझा महाराष्ट्र. संभाजी राजे कसे होते?
कसे कसे?
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. देश देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. त्या संभाजी राजांचा माझा महाराष्ट्र. म्हणून गातायत शाहीर, जय जयकार महाराष्ट्राचा है.
हा.
जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभू राजाचा, शौर्य सळसळले रोमा रोमा,
शौर्य सळसळले रोमा रोमात, शौर्य सळसळले रोमा रोम.
सळसळले रोम रोमात, शौर्य सळसळले रोमा रोमात.
गुंतले थोर वीर कामात, मुजरा
मुजरा तुम करतो स्वाभिमानात,
तुमा करतो स्वाभिमानास जी, मुजरा तुमा करतो स्वाभिमानास जी, मुजरा तुमा करतो स्वाभिमानास जी जी जी.
मुजरा तुम करतो स्वाभिमानात.
असा माझा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुमचा आणि माझा जन्म झाला. किती मोठी भाग्याची गोष्ट आहे ताई, विचार करा. मी आयोजकांना धन्यवाद देईल. इथं पुरुषांपेक्षा माझ्या माय माऊल्यांची गर्दी जास्त आहे, बघून फार आनंद वाटला. आज आम्ही म्हणतो छत्रपती शिवाजीराजे जन्माला आले पाहिजे, पण शिवाजीराजे त्यावेळी जन्माला येतील ज्यावेळेस माझ्या जिजाऊ मासाहेब जन्माला येतील. त्या जिजाऊ जन्माला आल्या तर छत्रपती शिवाजीराजे जन्माला येतील.
छत्रपती शिवाजीराजे जन्माला येण्यापूर्वी काय महाराष्ट्राची परिस्थिती होती?
काय?
मराठी माणसाला पाय ठेवायला पाऊलभर मालकीची जागा नव्हती आणि यातून स्वराज्य निर्माण करणं सोपं नव्हतं. दादा जरा ऐका इतिहास. बाबाला नक्की पाहिजे काय ते बघा. बाबा कार्यक्रम बघण्यासाठी आलेत खरं, पण सगळं तोंड तिकडच आहे. जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तिकडं बघायला सांगा बाबाला. नाही काही नाही लक्षात येत आपण आलोय कशाला ते, हरकत नाही. चार बाजूला चार शाह्या होत्या. निजामशाही, आदिलशाही, सुलतानशाही, मोगलशाही. आणि यातून स्वराज्य निर्माण करणं सोपं नव्हतं दादा. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबाने भवानी मातेला साकडं घातलं. हे जगदंबे, हे चंड मुंड महिषासुर मर्दिनी जगन्माते भये दार उघड. आणि हा चालू असलेला यवनांचा नंगा नाच थांबवण्यासाठी माझ्या पोटी बाळ दे. कसा काळाचा काळ कर्दन काळ, हे रावणाचं राज्य संपावं आणि राम राज्याची स्थापना व्हावी यासाठी जगदंबे बये दार उघड, बये दार उघड,
कसा कसा?
हे
दार उघड बये दार उघड, दार उघड बये दार,
दारुगड बया दारुगड दारुगड बया दार दारुगड बया दारुगड दारुगड बया दार.
हा जगदंबे दार उघड. आणि बघ काय चाललंय ते. यवनांचा नंगा नाच,
यवनाचा नंगा नाच, यवनाचा नंगा नाच,
रोज नवे कर्म ते नीच.
रोज नवे कर्म ते नीच, रोज नवे कर्म ते नीच.
आता पालनहारी तू चांबे तुझ्यावरती भार, आता पालनहारी तू चांबे तुझ्यावरती भार.
दारुगड बया दारुगड दारुगड बया दार दारुगड बया दारुगड दारुगड बया दार.
जगदंबे दार उघड. बये एवढी का ग निष्ठुर झाली जगदंबे? तुला गाईच्या हंबरण्याचा, बाळाच्या रडण्याचा, आया बहिणीच्या किंचाळण्याचा तुला आवाज का ग येईना जगदंबे? दार उघड. आई भवानी उघडी डोळे,
आई भवानी उघडी डोळे, आई भवानी उघडी डोळे,
अन्यायाने विणले जाळे,
अन्यायाने विणले जाळे, अन्यायाने विणले जाळे.
हे कुकर्म्याचे कर्म हे काळे यवन करी तू ठार, हे कुकर्म्याचे कर्म हे काळे यवन करी तू ठार.
दारुगड बया दारुगड दारुगड बया दार दारुगड बया दारुगड दारुगड बया दार
दार उघड बाई दार उघड.
दारुगड बया दार
दार उघड बया, दार उघड.
दार उघड बया, दार.
आणि जगदंबेनं दार उघडलं. ताई एका आईची हाक एका आईपर्यंत पोहोचली आणि जिजाऊ मासाहेबांना गर्भधारणा झाली. दिवसामागून दिवस लोटले गेले, महिन्यांमागून महिने लोटले गेले आणि अखेर तो दिवस उगवला गेला. या महाराष्ट्राचा आराध्य दैवत, ज्याच्या कल्पवृत्तीनं थोर पराक्रमानं महाराष्ट्राची मायभूमी पतित पावन झाली, ज्याच्या सिंहगर्जनेनं अख्खं हिंदवी स्वराज्य पेटून उठलं, ज्याच्या घोडदौडी पुढे सर्व स्वराज्याच्या कडे नतमस्तक झाले, अशा सत्वगुणी चंद्राचा, जनी राजेंद्राचा, रणी महारुद्राचा, त्रिगुण संपन्न तीव्रबुद्धी असलेल्या छत्रपती शिवरायांचा जन्म झाला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की,
हातवर घ्या सगळ्यांनी. छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले. गडावरती मंगलवाद्य वाजू लागली, सनई चौघडाचा नाद गरजू लागला, सह्याद्रीच्या कब- कड्या कपाऱ्यात नाद गरजू लागला. माझा राजा जन्माला आला. हलका सरी द्या दादा, हलका सरी द्या. माझा राजा जन्माला आला, गरीबाचा कैवारी जन्माला आला, दुष्टाचा संहारी जन्माला आला, माझा राजा जन्माला आला, ओ, माझा राजा जन्माला आला. ताई, शिवनेरी किल्ल्यावरती आनंदाचं वातावरण झालं. छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले आणि ताई तुमच्यासारख्या सुवासने एकत्रित येऊन बाळ शिवरायांसाठी पाळणा गाऊ लागल्या. आता तुम्ही विचार करत असताल तुमच्यासारख्या म्हणजे कशा? ज्या आईच्या डोक्यावर पदर आहे तिला संस्कृतीची कदर आहे, आम्ही नेहमी म्हणत असतो. नका आता नका घेऊ, लगेच बायांचं सुरू होत असतं. ताई तुम्हाला संस्कृतीची कदर नाही असं नाही बरं, तुम्हाला संस्कृतीची कदर आहे म्हणून चार पावलं चालत तुम्ही इथपर्यंत आलात. एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. पुरुषांपेक्षा महिलांची गर्दी बघून फार आनंद वाटला. ताई तुमच्यासारख्या सुवासनी एकत्रित येऊन बाळ शिवरायांसाठी पाळणा गाऊ लागल्या. कसा शिवनेरीवर जन्मल बाळ, गोड गोजीर उंच कपाळ,
कसा कसा?
गोड गोजीर उंच कपाळ, गोड गोजीर उंच कपाळ,
स्वराज सुखाची झाली सकाळ,
स्वराज्य सुखाची झाली काळ, स्वराज्य सुखाची झाली सकाळ.
आनंदाचा किल्ल्यावर कल्होळ जुबाळा जुरे जू.
आनंदाचा किल्ल्यावर कल्लोळ जुबाळा जुरे जू.
युगायुगाने योग साधीला, शिवनेरीवर पाळणा बांधिला.
शिवनेरीवर पाळणा बांधिला, शिवनेरीवर पाळणा बांधिला.
युगायुगाने असं म्हटलेलं आहे. का म्हटलंय दादा ऐका. भगवद्गीतेमध्ये म्हणतात की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ज्या ज्यावेळी धर्मावर ग्लानी येईल त्या त्यावेळी मी अवतार घेईन. आणि माझे राजे, मी म्हणणार नाही अवतारी पुरुष आहे, पण भगवद्गीतेमध्ये पुन्हा कृष्ण परमात्मा म्हणतात की ममैवांशो जीवलोके जीवभूतो सनातन हा. प्रत्येक जीवामध्ये परमेश्वर अंश आहे आणि तो अंश म्हणजे छत्रपती शिवाजीराजे होते. आणि म्हणून शाहीर गातात, युगा युगाने योग साधिला, शिवनेरीवर पाळणा बांधिला.
शिवनेरीवर पाळणा बांधिला, शिवनेरीवर पाळणा बांधिला.
ताई, खरं तर पाळणा म्हणायचं काम हे तुमचं आहे. आमच्यापेक्षा जास्त पाळणा चांगला तुम्ही म्हणताय, आम्ही फक्त सूरताल लावलाय म्हणून म्हणत असतो. हो, आमच्यापेक्षा जास्त पाळणा चांगला तुम्हाला येतोय. आता फक्त आपण प्रयोग असा करू, आम्ही पाळणा म्हणणारे तुम्हाला फक्त टाळी वाजवायची. वाजवाल का ताई? तुमचा आवाज आहे ना, वाजवाल का? अरे वा, आवाज मस्त आलाय तुमचा. फक्त आम्ही म्हणणारे तुम्हाला फक्त टाळी वाजवायची, तुम्ही वाजवायचं नाही, तुम्ही कोरस लांबून करा. युगा युगाने योग साधिला,
युगा युगाने योग साधिला,
शिवनेरीवर पाळणा बांधिला.
शिवनेरीवर पाळणा बांधिला.
वा वा, थांबा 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 ताई, मस्त वाजवताय टाळ्या तुम्ही. आता आपण असं करून बघू, मी म- मी एक ओळ म्हणतोय, तुम्हाला मागे म्हणायचंय, म्हणताल ना? आवाज जरा कमी येतोय बघा, म्हणताल ना? होतं म्हणलं बाबा, टाळी वाजून म्हणायचा. युगा युगाने योग साधिला. वा वा वा, एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा पुरुषांनी, जोरदार. आता फक्त झालंय असं की अलीकडच्या अलीकडच्याच माऊल्याचा आवाज येतोय, मागच्यांचा काय उपवास आहे का आज? शनिवार नाही ना कुणाला? जरा जोरात टाळी वाजू ना ताई. युगा युगाने योग साधिला, शिवनेरीवर पाळणा बांधिला, उतरून टाकी ती सोन्या चांदीला, आनंद झाला सह्यगिरीला, जुबाळा जुरे जू.
वा वा ताई थांबा. तुम्ही एवढं गोड म्हणायला लागले ना की असं वाटायला लागलं मरून तुमच्याच पोटी जन्माला यावं. फक्त माझं लग्न आणि मला पोरग आत्ताच झालं, त्या पोराचं लग्न झालं की मी एवढं शंभर टक्के करणार. जरा जोरात म्हणायचं ताई. सुईन झाली आई शिवाई, प्रसूत झाली माता जिजाई, उजळून गेल्या दिशा या दाही, बाळ जन्मल सुदिन समयी, जू बाळा जुरे जू. वा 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 वा. ताई आता तुम्ही काय करा, स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा, स्वतःसाठी. आता फक्त आपण चर्चा करू. मला सांगा, सकाळी उठल्याच्या नंतर तुम्हाला माहित होतं का कार्यक्रमाला गेल्याच्या नंतर आपल्याला पाळणा म्हणायचा आहे? नाही ना. म्हणून आहे त्या क्षणाचा आनंद घ्या ताई. कोरोनामध्ये बरेच लोक जवळचे आपले गेले आणि टपाटप गेले काही काही तर. त्याच्यात आपण गेलो का? आपण गेलो का? आपण पाळणा म्हणासाठी जिवंत आहे, म्हणून आहे त्या क्षणाचा आनंद घ्या ताई. आता झालं काय माहितीये का, ज्यावेळेस तुम्ही पाळणा म्हणत होते ना त्यावेळेस सगळे पुरुष मंडळी हाताची घडी घालून हा हा म्हणा म्हणा म्हणा. आता तुमची बारी.
ओ शाहीर, यांना का पाळणा म्हणाला होता का आता?
नाही नाही नाही, तुम्हाला पाळणा म्हणायला लावणार नाही माऊली, काळजी करू नका. ते खातं आपल्याकडे नाहीये. तुम्हाला आम्हाला मिळून फक्त जय जयकार करायचा आहे. करणार ना? हा, फक्त जय जयकार करताना दोन्ही हात आपले वरती घ्यायचे. हा, तयार आहे सगळे? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की, शाहू महाराज की, दारू पिणारी की. काहींच्या ध्यानातही नाही आपण जय जयकार केलाय कशाचा. ते शेजारच्यालाच विचारतं काय झालं रे. त्या नादा नादात आपण दारू पिणाऱ्याचा बी जय जयकार केला. पण दादा जरा ऐका, दारू पिणाऱ्याचा जर जय जयकार केला असता तर हा कार्यक्रम चांगला झालाच नसता. एकदा आयोजकासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. कशाचं नियोजन असावं हे फार महत्वाचं आहे. आता दादा याच्यात तुमची कोणाचीच काही चुकी नाहीये. तुम्ही सगळा विश्वास ठेवला होता होता या शाहिरावरती, आणि तुम्हाला माहिती आहे शाहीर चुकणार नाही, म्हणून सगळं जग चाललंय, सगळं विश्वासावर चाललंय. एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा. असा पावन असलेला माझा महाराष्ट्र, याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले.